आल्यानंतर खायला मिळेल, तोपर्यंत उपाशी राहील, तोपर्यंत ऊस पिवळा येईल, गवताळ वाढ गवताळ वाढ वाढेल.
बरं बरं.
असं म्हटलं की जरा शेतकरी दबकतात, आले तर गवताळवाढीची भानगडच नको.
नाही नाही.
मग म्हणतात पायरीनं घावल्या जरा काय आला तर खर्च येईल तर बघू, राहू दे बगला कात्राजे, त्यांना तर कुठं लगेच हौस आहे.
हो, पाठवा.
अशा उद्देशाने समजावून सांगून आता अलीकडचे सगळे प्रयोग अशा पद्धतीने चाललेत. पारीच्या साहाय्याने खत घातलं जातं. खताचे चार्ट मागाशी सरांनी सगळे सांगितले, तो भाग वेगळा, पण आम्ही थोडंसं टार्गेट वाढवण्यासाठी करतो. बगला फोडायच्या नाहीत, तिथं पायरीनं खत घालायचा. पहिल्या डोसमध्ये एन पी के असतंच, पण सोबत चिलेटेड मायक्रो न्यूट्रिएंट त्याच्यामध्ये दोन किलो घालायलाच सांगतो. मगाशी सांगितलं तज्ज्ञांनी की माती परीक्षणानुसार किती काय काय कमी जास्त झाले ते बघा. एन पी के बरोबर सल्फेटिक मायक्रोन्यूट्रिएंट एकत्र त्या पायरीच्या छिद्रामध्ये घातलं तर कदाचित काहीतरी ॲक्शन रिॲक्शन होते, मला माहीत नाही, सर सांगतील, ते होऊ नये म्हणून चिलेटेड सूक्ष्म अन्नद्रव्य दोन किलो, गंधक पंधरा किलो आणि सोबत मॅग्नेशियम असं जर दिलं, अतिशय जोमदार फुटवे येतात. आमचा तो अनुभव आहे. एक महिन्यापर्यंत काही करायचं नाही. एक महिन्याने पाचट आणि इकडचं वरंबा ह्याच्या उताराच्या बाजूला एकरी दोन पोती युरिया एका बगलेमध्ये आम्ही टाकायला लावतो. युरियाची गरज त्यावेळेला खूप जास्त, नत्राची गरज त्याला खूप जास्त. तिसऱ्या महिन्यामध्ये शक्यतो अमोनियम सल्फेट किंवा युरिया अजून एकदा त्याला द्यायला सांगतो, आम्ही देतोच म्हणजे तसं. आणि चौथ्या महिन्यात मग तो भरणी जशी लागणीच्या ऊसाची भरणी जसं आपण करतो त्या पद्धतीने खोडव्याची भरणी करायला सांगतो. त्यावेळेला पाचट जरी वरनं कुजलेलं नसलं तर खालच्या बाजूने ते पूर्णपणे कुजत आलेलं असतंय. मगाशी सगळे फायदे सांगितले. पाचट कुजायला लागले की गांडोळांची संख्या प्रचंड वाढते, त्यांची ये जा चालू होते, ऑक्सिजन खाली वाढतो, गांडूळ वर येऊन विष्ठा टाकतात, त्या विष्ठेमुळं जीवाणूंची कार्यक्ष कार्य कार्यक्षमता खूप वाढते, ऍक्टिव्ह होतात वगैरे वगैरे सगळं. सेंद्रिय कर्ब तयार होतो, न्यूट्रिएंट्स रिलीज होतात, ते सगळं त्या ऊस पिकाला मिळतात. कारण ऊसाच्या पांढऱ्या मुळ्या अंधारात वाढतात, पाचटाचं आच्छादन असेल तर तिथं खाली मुळ्यांचं जाळं वाढलेलं निश्चितपणे बघायला मिळतंय. एक ते दोन महिन्यांनी पाचट नुसतं जरी उचलून बघितलं तर पांढऱ्या मुळांचं जाळं खाली तयार झालेलं असतंय. खाली म्हणजे जमिनीत नव्हे, जमिनीच्या वर आणि पाचटाच्या खाली. असं असताना मग चौथ्या महिन्यात आम्ही रिव्हर्स पॉवर टिलर घालून ते पाचटाची कुट्टी पण होते आणि छानपैकी त्याला भर लागते. त्यावेळेला परत एकदा N P K micronutrient sulphatic फॉर्ममधले परत एकदा गंधक आणि मॅग्नेशियम अशी त्याला आम्ही खतं देतो. त्याच्यानंतर मग मागाशी जसं गंगाई साहेबांनी विचारलं तसं दोन तीन महिन्यापर्यंत अर्धा पोतं अमोनियम सल्फेट, अर्धा पोतं पोटॅश दर महिन्याला एकदा आम्ही देतो, जेणेकरून ऊसाची वाढ अत्यंत जोमाने होते. खोडवं सुद्धा अतिशय चांगलं येतं. अशी जनरल आमची प्रॅक्टिस आहे. बाकीच्या आता या आवर्षण परिस्थितीमध्ये चौथ्या महिन्यात सुद्धा खोडव्याची भरणी करायची नाही, नाहीतरी आता आपण पॉवर टिलरनीच करतो. ऊस किती जरी उंच गेला तरी खालनं आपल्याला पॉवर टिलरनी भरणी करता येते. काळजी एकच घ्यायची असते की ऊस तो पडला नाही पाहिजे, त्याच्या आतच पॉवर टिलर आपल्याला चालवायला पाहिजे. जानेवारी, फेब्रुवारी, मार्च, एप्रिल आणि मे पाच महिने आपल्याला अजून त्याची काळजी घ्यायला पाहिजे. आत्ताला ठेवलेला खोडवा मे महिन्याच्या दुसऱ्या तिसऱ्या आठवड्यामध्ये त्याची भरणी करायची आहे. खोडव्याची भरणी आता मे महिन्याच्या दुसऱ्या तिसऱ्या आठवड्यात, मग तो डिसेंबरचा असू द्या, जानेवारीचा असू द्या, फेब्रुवारी असू द्या, म्हणजे त्या वेळेपर्यंत पाण्याचं ते बाकीचं शास्त्र आपण ऐकले, बाष्पीभवन कमी होते वगैरे वगैरे, याच्यासाठी पाचटाचं आच्छादन शेवटपर्यंत आपल्याला राहता येईल. पहिला डोस तेवढा शक्यतो बगला न कातरता, खत न पेरता, पाचटाची कुट्टी न करता, वरंबा रिकामा करून बुडके छाटून भारीच्या साहाय्याने घातलं तर अतिशय जोमदार खोडवा येतो. माझ्याकडे एकदा एक वर्षी खोडव्याचं उत्पादन एकशे एकवीस टन आलेलं आहे. एकशे एकवीस टन एका एकरामध्ये खोडवा निघालाय. ह्या सगळ्यामध्ये डॉक्टर जमदग्नी सरांनी जे सांगितलं ते संजीवन सगळं संजीवक खोडव्याला सुद्धा पहिली एक आमची आळवणी असते, ज्याच्यामध्ये बारा एकसष्ट झिरो दोन किलो असतं, त्यात कीटकनाशक आहे, बुरशीनाशक पण आम्ही घेतो. ह्युमिक ऍसिड अडीचशे ग्रॅम अठ्ठ्याण्णव किंवा ब्याण्णव टक्क्याचं असतं, अधिक त्याच्यामध्ये I B A दोन ग्रॅम आणि सिक्स बी ए सहा ग्रॅम असं त्याचं कॉम्बिनेशन करून दोनशे लिटर पाण्याने त्याची आळवणी करतो. रूट झोन चांगला डेव्हलप होतो आणि जोमदार निघणारे फुटवे जोमदार निघतात. सरांनी ते तंत्रज्ञान सांगितलंय. खोडव्याला तिसाव्या दिवशी पहिली फवारणी, पंचेचाळीस पन्नासाव्या दिवशी दुसरी, सत्तराव्या दिवशी तिसरी आणि नव्वदाव्या दिवशी चौथी, आणि ड्रोननी फवारणी असते ती शेवटची असते. या प्रत्येक फवारणीमध्ये पहिल्या फवारणीत I B A six B A एक ग्रॅम आणि चार ग्रॅम असते. दुसऱ्या फवारणीमध्ये चार ग्रॅम जी ए, चार ग्रॅम सिक्स बी ए, सहा ग्रॅम जी ए, सहा ग्रॅम सिक्स बी ए आणि सात ग्रॅम जी ए, सात ग्रॅम सिक्स बी ए असे चार फवारण्या ह्या असतात. त्याच्यासोबत सरांनी सांगितलं तसं एन पी के आणि मग त्याचे काही वेळेला कॅल्शियम आहे, एकदा पोटॅशियम सोनाडे वगैरे, ते सगळं पुस्तकामध्ये आपल्याला चार्ट दिलाय. त्यानुसार या चार फवारण्या, याच फवारण्याच्या माध्यमातून एकशे वीस टनापर्यंत उत्पादन निघालंय. किंवा जसं पवार सरांनी मगाशी माहिती दिली तसं लागणीचं उत्पादन जेवढं निघालं तिथपर्यंत निश्चितपर्यंत आम्ही पोच पोचतोच, सर्वसामान्य सर्व शेतकरी पोचतो, पण लागणीच्या पुढे सुद्धा काही शेतकरी पाच दहा टनांनी जातात, याची खात्री या संजीवकांमुळे होते. यावर्षी सुद्धा विठ्ठलराव शिंदे कारखान्याच्या कार्यक्षेत्रामध्ये जो एकरी शंभर टनाचा प्रयोग आमचा तिथे चाललाय, आज हे यावर्षी तिसरं वर्ष आहे. आदरणीय डॉक्टर नेरकर सरांना सुद्धा काही त्यातले प्लॉट गेल्या मागच्या दोन तीन महिन्यापूर्वी दाखवले होते. त्यातले एकशे तीन टनापासून एकशे पंधरा टनापर्यंत असं नऊ प्लॉट आत्ता जे हार्वेस्ट झाले लागणीचे त्यातले नऊ प्लॉटमध्ये एवढं उत्पादन मिळालंय आणि ऐंशी ते शंभरच्या मध्ये बरेचसे शेतकरी त्याच्यामध्ये असणार आहेत. चर्चा जशी होती गेल्या वर्षी म्हणजे मे महिन्यामध्ये पाऊस नाही, जून जुलैचा पाऊस नाही, जो उत्पादनावर फटका.